काल पुण्यामध्ये एका जिम इन्स्ट्रक्टरला त्याच्या जिम मेंबर्सला तो बॉडी बनवणारे इंजेक्शन्स देतोय म्हणून पोलिसांनी अटक केली आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तर अशा प्रकारचे जे इंजेक्शन्स आहेत हे ज्यांना बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन्समध्ये पार्टिसिपेट करायचे अशा तरुण मुलं जास्त करून अशा प्रकारचे इंजेक्शन्स घेतात. त्या व्यतिरिक्तही अशा प्रकारे लवकर बॉडी बनवण्याची इच्छा किंवा अर्ज असणारी जी तरुण मुलं आहेत तर असे इंजेक्शन्स घेत असतात. पण अशा प्रकारच्या इंजेक्शनच्या चुकीच्या डोसेसमुळं किंवा अशा प्रकारचे इंजेक्शन्स घेतले तरी पुढे जाऊन तुम्हाला हार्ट अटॅक, डायबिटीस डेव्हलप होणं, परत brain stroke, kidney failure, pancreatic tumour अशा प्रकारचे आजार होऊ शकतात. काही जणांना तर डिप्रेशन म्हणजेच नैराश्य पण डेव्हलप होऊ शकतं. तर हे जे स्टेरॉइड आहेत त्याला ॲनाबॉलिक स्टेरॉइड असं म्हटलं जातं. हे स्टेरॉइड जे आपल्या शरीरामध्ये जे नॅचरली जे हार्मोन बनत असतात त्याला अल्टरनेटिव्ह म्हणून अशा प्रकारचे इंजेक्शन्स घेतले जातात. तर आपल्याला फिट बनायचं आहे, अशा प्रकारचे स्टेरॉइड घेऊन आपल्याला अनफिट बनायचं नाही. आपल्याला फिट बनण्यासाठी एक योग्य पुरेसा आहार आणि रेग्युलर वर्कआउट देखील पुरेसा असतो. त्यामुळं अशा प्रकारच्या इंजेक्शन्सला किंवा प्रलोभनांना तुम्ही बळी पडायचं नाहीये. कोणता शॉर्टकट तुम्ही शोधायचा नाहीये ज्याच्यातून तुमची बॉडी बनेल. बॉडी बनणं हे खूप ग्रॅज्युअल प्रोसेस आहे, ती स्लोली बन बनत जाते आणि तशाच प्रकारे बनली पाहिजे. तुम्ही जर खूप फास्ट काहीतरी करायला गेलात बॉडी बरोबर तर ती डिटोरिएटच होणार आहे.